आईविना पोरक्या नवजात बालकाची मामा बनून आमदार राजेश पाडवी यांनी स्वीकारली संपूर्ण जबाबदारी. शहादा तळोदा मतदारसंघातील आमदारांचे माणुसकीचं दर्शन. आईचे छत्र हरपलेल्या या नवजात बालकासाठी शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी हे देवदूत बनून धावले आहेत. मतदारसंघातील मोहिदा शिवारातील एका गरीब कुटुंबात प्रसूतीदरम्यान मातेचा दुर्दैवी मृत्यू झाला. आईच्या मृत्यूमुळे पोरक्या झालेल्या या बालकाच्या वैद्यकीय उपचाराची आणि भविष्यातील शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी आमदार पाडवी यांनी उचलली असून त्यांच्या या कृतीमुळे सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. रुग्णालयात जाऊन घेतली बालकाची विचारपूस. प्रसंगी माणुसकीचं दर्शन घडवत आमदार राजेश पाडवी यांनी थेट नंदुरबार जिल्हा रुग्णालयात धाव घेतली. सध्या उपचाराधीन असलेल्या या नवजात बालकाच्या तब्येतीची त्यांनी आस्थेवाईकपणे विचारपूस केली. यावेळी त्यांनी बालकाच्या वडिलांशी संवाद साधत त्यांना धीर दिला. कुटुंबावर आलेल्या या बिकट परिस्थितीत ते पूर्ण मदत करतील असे आश्वासन त्यांनी दिलं. एका गरीब आणि गरजू कुटुंबातील बालकासाठी आमदार पाडवी यांनी घेतलेला हा निर्णय समाजासमोर एक आदर्श निर्माण करणारा असून त्यांच्या या सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवणाऱ्या कृतीमुळे सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. आईचे छत्र हरपलेल्या या बालकाला आता आमदार पाडवी यांच्या रूपाने मामा मिळाला आहे. I N D T व्हीसाठी प्रतिनिधी गणेश मराठे, अकोला.